कारण त्यांच्या त्यांच्या सेवे इतकं पुण्य आपल्याला कुठेच भेटत नाही. पण आजकाल सेवाही नको म्हणतात, आजकाल देवाचं भजनही नको म्हणतात. आजकाल काही आजकाल त्यांना देवाचं भजन नाही, आईवडिलाची सेवा नाही. काहींच्या आज ना काही लोकांच्या डोक्यात ना काही गोष्टी फिट्ट झाल्या आणि त्या केल्याशिवाय त्यांना चैनच मिळत नाही. आता काही काही गोष्टी मला मी सांगते. नातवंड मांडीवर खेळलीच पाहिजे, एखादा बंगला बांधलाच पाहिजे, बंगल्यासमोर एखादी गाडी लागलीच पाहिजे. या आटापिटा आपल्या असतात. आता आपलं पोट केवढं आहे हो? हितभर पोट आहे आणि आपण आटापिटा मात्र अख्ख्या जगाच्या करून ठेवतो. हितभर पोटासाठी पहा केवढी आटाआटी. पोट ना या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. पंढरीची वाट नाही अवघड, काय सांगू जीवाची परवड. या या शेजारणीनं या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया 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 बया. ती शिव्या द्यायला.
येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे.